नमस्ते माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, आज मी तुम्हाला याच्यासाठी व्हिडिओ केलेला आहे की तुम्हाला आपल्याला बघा, आपला संघर्ष सुरू आहे, आपण मोर्चा करतच आहोत आणि आज आम्ही कृती समितीचे आपले अध्यक्ष एम एम पाटील सर आणि पदाधिकारी काही आम्ही आज अ, दा चर्चगेट मुंबई येथे नाना पटोलेजी यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो आणि त्यांना आम्ही पुढचे मुद्दे पण सगळे समजावून सांगितले, अ, निवेदन दिलं आणि त्यांचे आभार मानले. आभार कशासाठी? तर त्यांनी आमचा जो मुद्दा होता, जेव्हा आम्ही राहुल गांधीजींकडे दिल्लीत गेलो होतो, रा अ, नानाजी पटोले यांनी आमची मिटिंग घडवून आणली. त्या मिटिंगमध्ये अ, आमचे सगळे मुद्दे आम्ही मांडले होते. तेव्हापासूनच क्रांती सुरू झाली. ही क्रांती अ, निर्माण करण्याची ताकद कुणामध्ये आहे? तर आमच्या पाटील सरांमुळे. आणि पाटील सरांनी सर्व संघटना एकत्र करून महाराष्ट्रातल्या अधिकृती समिती निर्माण केली, हे तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर त्यांनी अखिल भारतीय संघटना निर्माण केली आणि सर्व संघटना देशातल्या घेऊन, त्या कंत्राटी असू द्या, आता खरं तर अ, जे मानधनी आहेत आणि महागाईमुळे गोरगरीब लोक जे आहेत ते सेवा करणारी लोक मरत आहेत भुकेने, महागाईने. याला ह्या सरकारला बेटी बचाव बेटी पढाव योजना आहे, पण त्याच्यावर किती अंमलबजावणी आहे? तर भगिनीनं, तुम्हाला पुढची माहिती घ्यायची आहे. आमच्या अध्यक्ष पाटील सरांनी इथे काय माहिती दिली, काय प्रश्न केले आणि काय समस्या ठेवल्या, त्या पुढं सविस्तर मी तुम्हाला मांडणार आहे. कशी आमची मिटिंग झाली, कशी भेट झाली आणि भेट घडवून आणण्यामध्ये आमचे अ, राजेश सिंह यांनी अ, खूप प्रयत्न केले. आम्ही पोहोचलो, मीटिंग झाली आणि खूप चांगली सविस्तर मुद्दे आम्ही नाना नाना पटोलेजी समोर मांडले आणि ते आता आमचे संसदमध्ये हे मुद्दे मांडणार आहेत. याच्या आधी पण त्यांनी आमचे मुद्दे मांडले. त्यांचा एक मुद्दा जो मला आवडला तो खूपच चांगला होता, म्हणजे आमच्या अंगणवाडी सेविका भगिनी आहेत, त्या पहिल्याच दिवशी उन्हात बसलेल्या आहेत, त्यांना जर काही झालं तर माता भगिनीविषयी त्यांनी हा विचार केला, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. अ, काही जण बोलतात मला की तुम्ही ह्या यांच्याकडे कशाला जाता त्यांच्याकडे, पण विरोधकच असतात ते आपले मुद्दे मांडत असतात. कोणी सत्तेत असलेल्या लोकांनी आपले मुद्दे एवढे जास्ती उचलले नाही, पण विरोधकांनी उचललेले आहेत. कारण आपला जो I C D S प्रकल्प आहे हा इंदिरा गांधीजींनी वीस कलमी कार्यक्रमात सुरू केलेला आहे, त्याच्यामुळे तेव्हापासून आपला हे प्रोजेक्ट होता. आता खाऊ बरोबर नाही, आता आपण फक्त फोटोतच राहिलो आहोत, टी एच आर बरोबर नाही आणि फक्त फोटो फोटो दररोजचे व्हिडिओ काम हे भरा मोबाईल दिल्यामुळे तर सारखा त्रास रात्रंदिवसाचा. अंगणवाडी सेविका खूप डिप्रेशन टेन्शनमध्ये, पेन्शनचं होत नाही, ग्रॅज्युटीचं होत नाही.
सगळे सविस्तर मुद्दे मांडण्यात आले. कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटाची ही मीटिंग आमची खूप चांगली झालेली आहे. आमचे अध्यक्ष पाटील सरांनी खूप छान मुद्दे मांडले. माझ्याबरोबर माझ्या मैत्रिणी पण सगळ्या होत्या. आम्ही सगळ्यांनी म्हणजे आमचे एक एक मुद्दे जसे मांडले, त्यामध्ये मला पण बोलण्याची संधी दिली. आम्ही त्यांचे आभारसुद्धा मानले. तर भगिनींनो, असं नाही आहे, आपलं काम चालू आहे पण लगेच आतमध्ये संसदेत जाऊन आपण आर्थिक बजेट काढू शकत नाही. हे मी तुम्हाला नेहमी म्हणते की आपण आंदोलन करू शकतो, आपण मुद्दे मांडायला लावू शकतो. जे आतमध्ये बसलेले आहेत तेच लोक आपले मुद्दे घेऊ शकतात. बाहेरून आपण फक्त आंदोलन आणि मोर्चाच करू शकतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर आपल्याला जोपर्यंत कृती समितीकडून आपल्याला मेसेज येत नाही की आपल्याला कुठं जायचंय, काय करायचंय, तर कोणी उन्हात त्रासामध्ये फिरू नये, वन वन भटकू नये आणि कुणाच्याही भूल माताला पडून कुठेही घरं सोडून, अंगणवाड्या सोडून निघू नये. कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी तुम्हाला मेसेज टाकला तर तुम्ही निघावा, अशी माझी विनंती का आहे? कारण हे बघा, एक दोन जण मिळून काही काम करत नसतात. पूर्ण संघटना महाराष्ट्राच्या एकत्र झालेल्या आहेत. ती कृती समिती निर्माण झाली, त्या कृती समितीच्या मोर्चा मधून हे सगळं आलेलं आहे आणि दिल्लीवरूनच आपण हे आंदोलन सुरू केलेलं आहे. मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की राहुल गांधीजींना आपला मुद्दा घेतला, आता आपला महाराष्ट्रात नाना पटोलेजींनी, भाई जगतापजींनी सगळ्यांनी मुद्दे घेतलेले आहेत. त्यांनी पन्नास रुपये फॉर्मचे टाकले, अकाउंटला अजून काहीच का आलं नाही. आणि ह्यांनी बातमी तर दिली, बातमी पसरली. मग मदतनीस ताईंच्या भरतीमध्ये पण खूप अटी शर्ती लावलेल्या आहेत. मुख्य सेविकेच्या भरतीचं अजून काही निवेदन वगैरे काही आलेलं नाही. पण कार्यक्रम रोज करा, फोटो टाका, व्हिडिओ टाका, मुलांना व्यवस्थित खाऊ नाही तर लोक कशी फोटो आणि व्हिडिओ देणार? सगळ्या सविस्तर मागण्या आम्ही आणि निवेदन दिलेलं आहे, त्यांचा आभार मानलेला आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की दोन तीन दिवसात मी परत विधानसभेत तुमचा मुद्दा घेणार आहे. तर जे विधानसभेत आतमध्ये बसतात त्यांच्याकडे मुद्दे नाही तर कुणाकडे मुद्दे घेऊन जायचे आपण? तर आपण फक्त चळवळ, आंदोलन, मोर्चा करू शकतो. हे भगिनीनं तुम्हाला माहिती आहे. जेव्हा तुम्हाला कृती समितीकडून मेसेज येईल तेव्हाच घराबाहेर पडा. उन्हातान्हात कुठेही फिरून स्वतःला त्रास करून घेऊ नका भगिनींनो. ठराविक महिलांना आम्ही वेगवेगळ्या जागी, जेव्हा मुंबईमध्ये मोर्चा असतो तेव्हा आम्ही मुंबईच्या महिला जातो, ठाण्यात रायगडला असतात तर ठाण्याच्या स्थानिक महिला त्याच्यात सहभागी असतात, नागपूरला असला तर तिकडच्या, पूर्ण महाराष्ट्रातल्या महिला एकत्र होऊन आपल्या खिशातून पैसे घालून असं काही गोष्टी तुम्ही त्रासात ऊन खूप आहे.
कार्यक्रम केलेला.
तर मला वाटतं की तुम्ही स्वतःची सुरक्षा घ्यावी, काळजी घ्यावी. जेव्हा ठराविक महिला ठरवलेल्या असतात मोर्चासाठी, त्यांच्यासाठी संरक्षण असतं संघटनेच्या लोकांकडून, आपल्या बंधुभावाकडून, तर तेव्हाच महिलांनी घराबाहेर पडावं, मोर्चासाठी निघावं. जेव्हा आपल्याला आपल्या कृती समितीकडून मॅसेज येईल, असं माझं भगिनीला सांगणे. कोण काय करतंय, कुठं करतंय हे मला तुम्हाला नाही सांगायचंय, पण आपला मोर्चा आता तीन तारखेला झालेला आहे, म्हणून अजून काही आपल्याला कृती समितीकडून वगैरे काही मेसेज आलेला नाही. म्हणून माझ्या भगिनीनं तुम्हाला सांगते मी, कुणालाही असे वाऱ्यावर पैसे वगैरे देऊ नका. जी प्रॉपर संघटना रजिस्टर आहे, जे पावती देतात आपल्याला, त्यांनाच आपण वर्गणी भरायची, पैसे द्यायचा आणि हा मुद्दा काढायचा आहे. तर माझ्या भगिनींनो, तुम्हाला मी कळकळीची विनंती करते, माझ्या भगिनी म्हणून करते, माझ्या बहिणी म्हणून करते. मला जर कोण काय म्हणत असेल संघटनेत, हे बघा, संघटनेच्या आधी मी तुम्हाला सांगितलेलं, तुमची मैत्रीण, तुमची बहीण म्हणून मी आधी झेंडा घेऊन तुमच्यासाठी उभा राहणार आहे. पण कुठं चार महिलांनी आंदोलन केलं तर ते आंदोलन धरलं जात नाही तायांनो. एक प्रॉपर संघटना रजिस्टर लागते आणि संघटनेच्या मार्फतच आपल्याला आंदोलन करावं लागतं. सध्या ऑफिसला कडून काही मेसेज आला तरी नकार आपल्या महिला देऊ शकत नाही. तर आपण असं एक स्त्रिया म्हणून आपण प्रॉपर जे करायचं ते मुद्द्यानं आणि कायद्यानं करायचं आहे. तर तुम्ही असंच कोणत्याही यूट्यूबरच्या गोष्टी ऐकून कुठेही असं काही महिलांना मानसिक त्रास करून घेऊ नका. होणार, नक्की चांगलं होणार. खूप प्रयत्न चालू आहे जागोजागी. आता आमच्या आदित्य तटकरे ताईंना पण आमच्या कृती समितीचे पदाधिकारी भेटणार आहेत. सगळीकडून आपण आंदोलनं सुरू आहेत, निवेदनं देत आहोत आणि लवकरात लवकर या अधिवेशनात आपले मुद्दे, आतापर्यंत चार पाच वेळेस अंगणवाडीचे मुद्दे उचलण्यात आलेले आहेत. आता परत आपला मुद्दा घेणार आहे सगळे. जर आपला मुद्दा विरोधक पक्षाने घेतला तर त्याच्यावर आपली जास्तीत जास्त मागण्या मान्य होतील आणि सगळे जे पेंडिंग मागण्या आहेत, ग्रॅज्युएटी, पेन्शन, मला सगळ्यात आधी मुद्दा जो व्हावा असं वाटतं, माझ्या भगिनी आता ज्या रिटायर होणार आहेत त्यांचा पेन्शनचा, ग्रॅज्युएटीचा, माझ्या ज्या मुख्य सेविका भगिनींचं वय निघून जात आहे त्यांचं, परत मदतनीसमधून ज्या मुख सेविका होत आहेत त्यांचं, आणि एरियातून पण जे आता मदतनीस म्हणून ज्यांना घेत आहेत त्यांची पात्रता काय आहे, कशावरून ठरवलं, ह्या सगळ्या मुद्द्यावर आपण सविस्तर बोललेलो आहोत आणि हे सगळे मुद्दे आपले घेतले जात आहेत. तर भगिनीनो, आजची मीटिंग खूप चांगली झाली आणि आम्ही सगळ्यांनी मिळून सगळे मुद्दे समजावून सांगितले. आमच्या पाटील सरांनी कमीत कमी आठ ते दहा मिनिट पूर्ण माहिती दिली आणि त्याचा पण व्हिडिओ आम्ही घेतलेला आहे. तर तुम्हाला सगळी ही माहिती पाठवणार आहे, तर तुम्ही हा सगळी माहिती बघायची आहे आणि परत तुम्ही सगळं हे काम करायचं आहे भगिनींनो. तर कुणाच्याही फुलतापेडा पडून कुणी तुम्हाला पैसे मागत असन व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूबमधून किंवा व्हॉट्सअपवरून, तर देऊ नका.
आता तुम्हाला एक उदाहरण देते. आता हे लोक के वाय सी करायला सांगतात, वरून मुख्य सेविकेवर प्रेशर आहे म्हणून मुख्य सेविका के वाय सी करते, करायला आपल्याला सांगते. पण आताच एका भगिनीच्या अकाउंटमधून पाच हजार रुपये गेले, कारण आपला त्यांचा डेटा हा के वाय सी झाल्यामुळे तिच्या आधार कार्डचे लिंक झालं आणि तिला कॉल आला आणि सेविकेचा नाव पत्ता सांगून पैसे मागवले गेले. तर असं काही कुणाला ओ टी पी कोणी देऊ नका, असं आपल्या एरियातल्या पालकांना सांगून ठेवा आणि ती के वाय सी करायची नाही, स्किप करून भरून टाका. घाबरू नका, मुख्य सेविका तुमच्यामुळे आहेत, तुम्ही मुख्य सेविकेमुळे नाही. आणि भ्रष्टाचार कोण करतं आणि कुठं करतं सगळ्यांना सगळं माहीत आहे, म्हणून घाबरून जायची गरज नाही. सगळ्या एकत्र व्हा, संघटित व्हा. जर आपण संघटित झालो तरच काहीतरी होणार आहे, नाहीतर आपलं काहीच होणार नाही. तर पुढे आमचा जो संवाद झाला नाना पटोलेजी बरोबर आणि त्यांनी आपले मुद्दे घेतले, त्यांना त्यांनी दिल्लीला पण मीटिंग आपली घडवून आणली. तर आमच्या पाटील सरांनी त्यांचे खूप खूप आम्हाला आम्ही आभार मानले आणि त्यांच्याबरोबर आमची खूप चांगली मीटिंग झाली आणि ते परत मुद्दे घेणार आहेत. तर घाबरून जाऊ नका आणि संघटित राहा, संघटित राहा, सगळे एकत्र राहा. ह्यावेळेस फक्त हा विचार करा की मी महिला आहे, मी एक अंगणवाडी कर्मचारी आहे, एक भगिनी आहे आणि माझ्या भगिनींचं काय झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे. सगळ्यांचा चांगला विचार केला तर आपलं चांगला विचार केला तर सगळ्यांचा चांगला विचार केला तर आपलं चांगलं होतं. मी गाडीत असू द्या, कुठेही असू द्या, भगिनीनं तुमच्यासाठी व्हिडिओ करत असते, बोलत असते. कारण माझी पण एकच इच्छा आहे की शासकीय दर्जा भेटावा. सुपरवायझरच्या याच्यामधून नंतर आम आम्ही गेलो, पण आता शासकीय दर्जा मिळावा आणि आम्हाला चांगलं वेतन भेटावं. आता रोज तर कामं आपण करतच आहोत, का आपल्याला घाबरायची काय गरज आहे. ज्या जागेवर नसतात त्यांना थोडी भीती असते, तर जागेवर राहा, अंगणवाडीच्या वेळेत अंगणवाडीचं काम करा, कुणाला घाबरून जाऊ नका, भेज भीती बाळगायची काही गरज नाही, तुम्हाला सगळं व्यवस्थित होणार आहे तयार. धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना. आणि असंच पुढे पुढे तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा. काय झालं काय नाही याची सगळी माहिती मी तुम्हाला खरी खरी देत असते. निवून आहे, निवांत राहा. सगळीकडे निवेदनं देणं सुरू आहे. आपले निवेदन आंदोलन आपलं मोर्चा आपला तीन तारखेला स्थगित केलेला आहे आणि आपण सगळ्या आमदाराला निवेदन देत आहोत जाऊन प्रत्येक याच्यात. तर याच्यामुळे तुम्हाला काही घाबरून जायची गरज नाही तायांनी. आणि कुठेही उन्हात घराबाहेर निघू नका, शक्यतो शांत राहा. जेव्हा तुम्हाला कृती समितीकडून मेसेज येईल, स्वतःचे घ पैसे खर्च करून कुठेही जाऊ नका. संघटना निवडक महिलांना निवडते आणि त्याचा खर्च करत असेल तर मोर्चाला यायचं, स्वतःचे पैसे घालून कुठेही फिरू नका. तोच पैसे ऑफिसकडून पगार निकडून तुम्ही येऊन खर्च करणार, धावपळ होणार तुमची. तुम्हाला जर संघटना खर्च करत असेल तर यायचं, ती कोणतीही संघटना असू द्या, माझी सुद्धा संघटना असू द्या. माझी संघटना माझ्यावर जेव्हा खर्च करते तेव्हाच मी जाते, मी माझे पैसे खर्च करत नाही. आज जरी मी आले तरी माझा मला खर्च दिलेला आहे. ज्यांना संघटना काढायचा एवढा छंद आहे त्यांनी आपली दोन एकर जागा विकावी आणि संघटनेचा खर्च करावा. माझ्या गोरगरीब महिलांना लुबाडून ते पैसे घेऊन संघटनेच्या नावावर असली ढोंगीपणा करू नये. आणि आमच्या संघटनेत जरी कोण करत असलं तरी तिला तिची जागा आम्ही दाखवून देऊ. कृती समितीमध्ये शक्यतो असं काही होत नाही, कारण आमच्या पाटील सरांना अन्याय आवडत नाही, ब्रिजपाल सरांना अजिबात असलं खपत नाही. तर तुम्हाला जर तुमच्यावर कोणी अन्याय करत असेल तर तिथे आम्ही पोहोचत नसेल तर तुम्ही नक्कीच मला कळवावं आणि मी हे सगळं आपल्या अध्यक्षाच्या कानावर घालणार आहे. तर तुम्ही कुठलेही मला मॅसेज आले, मी ते मॅसेज गुप्त ठेवते तुमची नावं, आणि पण ही तुमची माहिती पाटील सरांबरोबर जाते जर अन्याय झाला तर. माझ्याकडे एक दोन महिलांच्या तक्रारी आल्या, मी त्या पुढ्यात ठेवलेल्या आहेत पाटील सरांच्या, ब्रिजपाल सरांच्या. तर घाबरून जायचं नाही. आपण आपल्या घरात असतो तेव्हा आपली भावंड, बहीण, भाऊ त्यांच्यामध्ये पण आपले वाद होतात. काही अहो सख्या भावा बहिणीमध्ये जास्ती वाद होतात. एवढ्या एवढ्या जागेच्या तुकड्यासाठी एकमेकाला मारतात, आई वडिलांना सांभाळ करत नाही कितीतरी. मग ह्या संघटने म्हणजे तर विविध क्षेत्रातून, विविध एरियातून, विविध विचारांचे लोकांना एकजागी करून आलेले, तर थोडंफार खटापटक होतच असतो. पण तुमच्यावर अन्याय होणे माझ्या भगिनींनो, असं जर कोणी अन्याय करत असेल तर ते कोणी असू द्या, मी तुम्हाला सांगते, मी तुमच्यासाठी उभी राहणार आहे. कोणी असू द्या, अन्याय होत आहे तर तो अन्याय थांबवलाच पाहिजे आणि ते लक्ष दिलंच पाहिजे, लक्ष घातलंच पाहिजे. याच्यासाठी आपण संघटित व्हायचंय, एकत्र व्हायचंय आणि सगळ्यांनी मिळून आवाज उठवायचा आहे. कुणी घाबरायचं नाही. जर तुम्ही काय अंगणवाडी चालवत नाही, मुलांकडे लक्ष देत नाही, कुपोषण अंगणवाडी सेविकामुळे होत नाही हे लक्षात ठेवा. यांनी काजू बदाम दिले आणि आपण घरी नेऊन खाल्ले तर कुपोषण वाढेल. यांनी जे भेसळ आहार दिलाय ते जनावर खाण्यासारखं नाही, तर कुपोषण काय थांबणार आहे याने? तर तायनो, तुम्ही घाबरू नका, फक्त तुम्ही संघटित व्हा. जे पुढं होऊन काम करते तिची साथ द्या आणि पुढं होऊन जे चुकीचं करत असेल तिचं साथ पण देऊ नका. सरळ नावं सांगा मला व्हॉट्सअप ग्रुपला, मी माझा नंबर देते तुम्हाला, मला व्हॉट्सअप करा. कॉल केला तर शक्यतो मला कॉल घेण्यासाठी वेळ नसते, म्हणून तुम्ही मला व्हॉट्सअप करा. कोणत्या संघटनेतला कोणता पदाधिकारी, कोणत्या ऑफिसमधली कोणती मुख्य सेविका, कोणता ऑफिसर तुमच्यावर अन्याय करतो आणि बघा तुम्ही त्याची नाही चांगलीच वाट लावली तर त्यांनी अंगणवाडी सेविका मदतनीसचा नाद नाही करायचा. माझा नंबर आहे nine eight two zero four two zero two six three. ह्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा. काय तुमच्याकडे चुकीचं घडतंय ते मला सांगा. संघटनेत पैसे दिले, पावती भेटलीच पाहिजे तरच तुम्ही सभासद होता हे लक्षात ठेवा. वाऱ्यावर जीपे कुणाला करू नका, त्याने तुम्ही सभासद होत नाही, तुम्हाला फसवलं जातंय. तर अशा फसव्या लोकांना अजिबात पैसे द्यायचे नाही. संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांना बोलायचं, तुम्ही पावत्या कधी देणार, वाउचर आला का तुमच्याकडे, अशी सगळी माहिती त्यांच्याकडून घ्यायची आहे. आणि जर तुम्ही वर्गणी भरून पंधरा वीस दिवस झाले, ज्यांच्याकडे वर्गणी भरली त्यांना एक मेसेज करा, आमच्या पावत्या कधी येणार आहेत, पावत्या सांभाळून ठेवा. तेव्हा शासकीय दर्जाची केस टाकलेली आहे तेव्हा तुमच्या पावत्या उपयोगी पडतील, हे लक्षात ठेवा. हे आता कोणी कुणाचं राहिलं नाही. आपल्यामधल्याच आपल्या मैत्रिणी घात करतात, तर मग आपण दुसऱ्यावर काय विश्वास ठेवायचा? एका मस्टरवरच्या, एका बीटच्या, एका प्रकल्पातल्या सगळ्या संघटित व्हा, सगळ्या एकत्र व्हा, मिळवून घ्यायचं आहे. कुणाच्या घरी येऊन कोणी पगार आपल्याला देत नाही. जर सुपरवायझर बोलत असतील, ऑफिसची लोक बोलत असतील, तर संघटना पगार देते का? तर त्यांना हा प्रश्न केला, आतापर्यंत कधी आम्हाला मानधन वाढलं जोपर्यंत संघटनेनं संघर्ष नाही केला? संघ संघटना जी आर घेऊन आलेले, कोणती मुख्य ते सेविका तुमच्या अंगणवाडीत जी आर घेऊन आली का, बाई तुझा पगार वाढला? आणि ज्या आज बोलतात त्या संघटनेमुळेच मुख्य सेविका झालेल्या आहेत, तर त्यांना उत्तर द्या. आम्हाला माहिती आहे संघटनेमुळेच पगार वाढतो, सरकार पगार वाढते, आमच्यावर उपकार करत नाही, आम्ही मानधनी आहेत, आम्हाला शासनाची कामं लावतात, पूर्ण दिवस कामं करतो, शासकीय दर्जा दिलाय का? आपण कुणाचे नोकर नाही, मुख्य सेविका सरकारच्या नोकर आहेत, ते कामं करतील. आपण मानधनी आहेत, मान देऊन धन दिला ते घेतो आणि घरी बसतो. त्यांना पगार आहे मोठमोठ्या, त्यांनी सरकारचे नोकर आहेत, त्यांना त्यांचे कामं करू द्या. जर एखादी सेविकेनं काम नाही केलं तर तिच्या जागेवर मुख्य सेविकेने येऊन काम करायचं, हे तिच्या ड्युटीत आहे, तिला समजवा. आणि जर व्हिडिओ कॉल करून बघत असतील, व्हॉट्सअप कॉल करत असतील, तर त्यांना म्हणायचं हा जी आर दाखवा, कुठं आहे व्हिडिओ कॉल करायचा, व्हॉट्सअप करायचा, हा जी आर दाखवा. आणि अंगणवाडी सेविका मदतनीसना दिवाळीच्या नावावर मुख्य सेविकेंनी काही वस्तू वाटायच्या कोणत्या जी आर मध्ये आहेत हे दाखवा. प्रश्नाची उत्तरं द्यायला शिका, प्रश्न करायला शिका. जर प्रश्न केला नाही तर मेल्याले समजतात लोक, पुरून येतील एक दिवस. असंच गपचूप बसलं तर मेली का काय म्हणून कुणाला काय पडलेलं नाही, म्हणून बोलायला शिका. मला रोज मेसेज करता, रोज व्हॉट्सअप करता, मुख्य सेविकांना उत्तर द्या. आणि तायांनो, आजची मीटिंग खूप चांगली झालेली आहे आणि मस्त मीटिंग झालेली आहे. पुढे मीटिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला याच्याबरोबरच पाठवणार आहे. सगळ्यांनी व्हिडिओ बघा आणि मजेत राहा. ऊन खूप आहे. सगळे आपल्या एरियातले आपले प्रतिनिधी निवेदन देत आहेत. आंदोलन सुरूच आहे आपलं, म्हणजे आपला मोर्चा सध्या नाहीये. आपलं निवेदन द्यायचं प्रत्येक जागी सुरू आहे. प्रत्येक कृती समितीची लोक आपली वेगवेगळ्या पूर्ण महाराष्ट्रात निवेदन देत आहेत. तर हे महाराष्ट्रात निवेदन देत आहेत आणि हे लोक आपल्यासाठी काम करत आहेत, म्हणजे आपणच काम करतो. तर इथे कुठेही तुम्ही घाबरून जाऊ नका, कुठेही कुणाचं ऐकू नका. पन्नास युट्यूबर रोज माहिती सांगते तेवढंच सांगत बसायचं नाही. जी आर आला तर तुमच्या संघटनेच्या ग्रुपला येईल, तुमच्या ऑफिसच्या ग्रुपला येईल आणि तुमच्या अकाउंटला वाढलेला पगार, निधी आणि ते सगळं येणार आहे. म्हणून कुठेही कुणाच्या बुलबात्याला पडू नका.
काम कामगार हा राजकीय पक्षांच्या प्रश्नांना अबसेंटच आहे. आणि आता सगळ्यात मोठी कुठली विपत्ती असेल तर ती कामगार वर्गाची आहे. मोदींनी जे नवीन कायदे आणले त्याच्यामुळे यांना संघटना बांधता येणार नाही, संघर्ष करता येणार नाही, संप करता येणार नाही, काही करता येणार नाही. त्या याच्यातनं नेलेल्या बकरीची किंवा बकऱ्याची खापकाकडे गेलेली आहे ही जी स्थिती असते तशी आता कामगार वर्गाची स्थिती आहे. आता मुद्दा असा की हे जे प्रश्न किती व्यापक आहे, प्रचंड व्यापक प्रश्न आहे आणि ते प्रकर्षानं पुढे जे यायला पाहिजे ते पुढे येत नाही. आणि ते काम तुमची काय घाई चाललेली हो?
नाही त्यांनी मोबाईल माझ्या नाही, मोबाईल त्यांचा होता तो.
मी साहेबांना सांगू फोटो नाही काढायचा. वंचित असलेले अनेक संघटना, आम्ही थोडे लोक तुम्हाला दिसतो, परंतु याच्या पलीकडं खेड्यापाड्यामध्ये, शहरांमध्ये, महाराष्ट्रामध्ये निरनिराळ्या आघाड्यांवर काम करणारे अनेक संघटना आहेत. त्या पाण्याच्या क्षेत्रात करतात, रोजगार हमीच्या क्षेत्रात करतात, बिल्डिंग कन्स्ट्रक्शनमध्ये काम करतात, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करतात, वैद्यक आरोग्य क्षेत्रामध्ये काम करतात. आम्ही ट्रेडिंगचे लोक कामगार वर्गाचे प्रश्न मांडतो. हे या संबंध सगळ्या यांची फ्रंट तयार केली पाहिजे. काँग्रेस पक्षाचं दल झालं पाहिजे. दल शब्द वापरा किंवा मंच वापरा किंवा सेल परिचितार्थी वापरा, आणि त्याचं नेतृत्व करणारे म्हणजे मी असं सुचवेन की आपण पुढल्या काही दिवसांमध्ये या निरनिराळ्या क्षेत्रामध्ये ज्या काही संघटना आहेत, not necessarily कामगार संघटना, त्या संघटना आहेत यांना आमंत्रित करा, त्याची लिस्ट तयार करा आणि तेव्हा त्यांना हे सांगण्यात यावं की तुमचे प्रश्न आम्हाला घ्यायचे आहेत काँग्रेस पार्टी, आणि ते तुमचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही कलेक्टिव्हली मांडा, भेटून सांगा आणि त्याच्याकरता जे जे करणं शक्य आहे सरकारच्या दृष्टीने ते आम्ही करू. म्हणजे तुमच्यातर्फे एक प्रकारचा दिलासा असं होऊ नये की मैदानावर एकदा मोर्चा आला की त्यांना भेटलं की संपलं. एक स्थायी स्थायी वंचित म्हणा किंवा असंघटित म्हणा कष्टकरी कामगार शब्द नुसता पुरेसा नाही, वंचित असंघटित कष्टकऱ्यांचा सेल आणि त्याला रिप्रेझेंट काँग्रेसने करावं. आणि त्याच्यामुळं तो हे तयार होईल, काय तयार होईल,
मोठा मेसेज जाईल आणि मोमेंट वाढेल, मोमेंट वाढेल.
सपोर्ट सपोर्ट सिस्टम डेव्हलप करा. आणि हे तुम्ही त्याच्यात ज्येष्ठ लोक टाका, तुमच्यासारखे लोक असतील तर आणखीन चांगलं होईल. आणि यांच्याशी डेली, म्हणजे not daily, periodically meeting with them, conversation करणं. आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की आम्हासारखे जे लोक आहेत, आता कृती समितीचे लोक तुम्ही पाहिले गेले जे माझ्याबरोबर काम करतात, तुम्ही पुण्याला येऊन तुम्ही इथं हॉटेल ताज एंडमध्ये मीटिंग घेतली, ते सगळं तुम्हाला माहीत आहे. पण ते आता ट्रान्सलेट करायचं वास्तवामध्ये, ते असं करा, तुमच्याकडं एक स्थायी असंघटित क्षेत्रातल्या लोकांची सुनावणी करणारी आणि त्याला काहीतरी आउटलेट देणारी, कुठंतरी मदत करणारी अशा प्रकारची तुम्ही सेल तयार करा. आणि त्याच्याकरता आणखीन मी कोणाला जर बोलावंसं वाटत असेल, तुमच्याशी बोलल्यानंतर आणखीन कोणाशी बोलण्याची मला गरज नाही वाटत, पण जर काही बोलावंसं वाटत असेल तर आम्ही येऊ तयार आहे, सांगू.
बरोबर. चला.
तुम्ही कोणी म्हणू नये तुम्ही लहान, कारण लहान तोंडी मोठा घास घेताय वगैरे. कसं आहे की आम्ही आता बेसिकली तुम्हाला सांगतो, बेसिकली सर्व कामगार संघटना या बीजेपीच्या विरोधात आहेत. तो बीजेपीचा जो विरोध आहे त्याला कसं रूप द्यायचं, आणि बहुतेक सर्व संघटना काँग्रेसच्या प्रो काँग्रेस आहेत, सेक्युलर आहे, बीजेपीच्या विरोधातले, आणि अशा कामगारांचाच निरनिराळ्या काम संस्थांचा संच प्रचंड आहे, खूप मोठा आहे. आणि ते कसं तुम्हाला त्याला सेट करता येईल in favour of secularism, in favour of Congress म्हणा, काँग्रेसच्या बाजूने कसं हे करता येईल, हे तुमची जे त्याच्या सुद्धा संघटना आहेत इंटकच्या, त्यांना उतरवा उतरवणं जास्त पॉवरफुल. उदाहरणार्थ तुमचे जे पुण्याचे लीडर आहेत कमल
कैलाश कैलाश
ते पॉवरफुल लीडर. अशा लोकांना पुढे आणून त्यांनी जर कदमने असं ठरवलं की पुण्याला प्रचंड मोर्चा काढायचा कंत्राटी कामगार, शंभर कारखान्यातले लोक त्यांच्याबरोबर असणार. त्यांनी मोर्चा जर काढायचं ठरवलं, आरामामध्ये दहा हजाराचा मोर्चा काढतात. म्हणजे तुमच्याकडेही माणसं आहेत. हे बघा, आता चळवळीचा आम्ही जो रोल ठेवायचा आहे आम्हाला थोडासा, की आम्ही लोक जर ठरवलं आणि ते नीट ठरवत नाही तर एक एक व्यवसाय जर सगळ्यांनी संघटित करायचं ठरवलं, उदाहरणार्थ आमच्याकडे म्युन्सिपाल्ट्यांचे कामगार आहेत, कंत्राटी कामगार, लाख दोन लाख तीन लाख कंत्राटी कामगार आहेत म्युन्सिपाल्टीमध्ये काम करणारे. आम्ही सगळ्यांनी जर ठरवलं तर त्याची एक प्रचंड मोठी कृती समिती आणि लाखभर लोक उतरवू शकतो. याला कुठेतरी सहाय्यभूत आहे. डोमेस्टिक कामगारांच्या सर्व महाराष्ट्रभर संघटना, नागपूरपासून रूपा कुलकर्णी तुमच्याकडे, कोल्हापूरला, सगळीकडे त्याने जर कृती समिती जर तयार केली तर पन्नास साठ शंभर एक लाखभर लोक मुंबईमध्ये उतरवू शकतात. बिल्डिंग अँड कन्स्ट्रक्शन लोक अशा या सर्व गोष्टींना प्रत्येक गोष्टीला एक कलेक्टिव्ह स्वरूप आहे, प्रत्येक गोष्टीला एक. तुम्हाला वेळ कमी आहे का?
नाही, ते लोक सगळे.
मग दोन तीन मिनिटात संपवू, नाहीतर
ते ते इशारा करतात.
ठीक. माझ्यासारख्याला असं वाटतं की ही चळवळ वाढवत आहे. आता जे असं दिसतंय की काहीच घडत नाही बाजूला, तसं नाही होत, तर ऑप्टिमिस्टिक. आणि हे घडवायला काँग्रेसने मदत करायला पाहिजे हे सांगण्याकरता आम्ही आलेलो आहे.
येस.
आणि सत्कार वगैरे एक भेटीचा योग असतो, आपण आपल्या आपल्या कर्तव्य म्हणून करायचं. तर आता आपण.
Thank you. या.